नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर Round 2 झालं आहे आणि अजूनही तुमची Seat final झालेली नाही. तर ही जे Round 3 आहे हे तुमच्यासाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी ठरू शकते. ठीक आहे, तर तुम्ही जी Round 3 असणार आहे हे आता आपला शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहे तुम्ही असं समजा, आणि इथं कधी तुम्ही हुकला तर तुमचं वर्षही वाया जाऊ शकते. तर यंदा जे NEET UGमध्ये आयुषच्या 10,557 अराउंड एवढ्या सीटा भरण्यात येणार होत्या. त्याच्यामध्ये आपले जे गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत त्याचे अराउंड 1,439 जागा होत्या आणि आपले जे प्रायव्हेट कॉलेजेस आहे त्याचं जे सुमारे कट ऑफ कमीच असतो, जसं की 250 ते 350 या दरम्यान कट ऑफ असतो. तर हे जे प्रायव्हेट कॉलेजेस आहे यांचे टोटल 4,210 एवढ्या सीटा हे भरण्यात येणार होत्या. तर ही जी आकडेवारी आहे ही आकडेवारी तुम्ही बघून समजू शकता की ही जी कॉलेज अलॉटमेंटची जी प्रोसेस आहे ही एक प्रॉपर स्ट्रॅटजी शिवाय तुमचं Seat secure करणं खूप कठीण आहे. तर आम्ही गेल्या अनेक वर्षापासून जे महाराष्ट्राच्या NEET UGचे Counselling आहे त्याचा अभ्यास करतो आहे आणि जे मागच्या वर्षीचा Seat matrix, मागच्या वर्षीचा जे तुमचं रिझर्वेशन कोटा, त्याच्यानंतर cut off, category cut off, rank, AIR हे सगळं आम्ही ॲनालिसिस करतो आहे आणि या ॲनालिसिसवर आम्ही हे डिफाईन करतो आहे की यावेळेस काय पॉसिबिलिटी असतील आणि या राऊंडमध्ये काय पॉसिबिलिटी असतील, जे मागचा ट्रेंड आहे ते कसं चालणार आहे. या सगळे जे मुद्दे असतात या मुद्द्याच्या बेसिसवर आपण जे तुमची जे चॉईस फिलिंग आहे ते आपण करतो आहे. तर ठीक आहे, तर पालकांनो जसं की तुम्हाला माहीत आहे की तुम्ही किती मेहनतीनं मुलांना शिकवत आहे वगैरे, ठीक आहे, पण जे एकदम जे एक चुकीचं जे स्टेप असते, जे चुकीचं स्टेप जे तिथं सगळे चूक करतात, तसं आम्हाला खूप सारे मेसेज येतात की सर आमचा रँक चांगला होता पण आम्हाला कॉलेज अलॉट नाही झालं आहे, चुकीचं जे चॉईस फिलिंग करून टाकतात. तर इथं चूक नाही व्हावं आणि तुमच्या मुलाचा तुमच्या पाल्याचा वर्ष वाया न जावं याच्यासाठी आम्ही इथं फक्त जी संपूर्ण जी चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे Round 3ची ही फक्त 999मध्ये फायनली हँडल करतो आहे. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण वेळोवेळी पर्सनल गायडन्स करतो आहे, तुमचे काही डाऊट असतील ते सॉल्व्ह करतो आहे. मागच्या वर्षीचं जे कट ऑफ ॲनालिसिस आहे वगैरे किती जाणार आहे काय जाणार आहे हे सगळं जे ॲनालिसिस आहे आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर ही जी संपूर्ण जी प्रोसेस असणार आहे फक्त 999मध्ये असणार आहे. कधी तुम्ही याच्यामध्ये जॉईन करण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, आमचा नंबर खाली दिलेला आहे आणि जे आमचं जे WhatsApp number आहे 9284580108 याच्यावर तुम्ही इंटरेस्टेड असाल तरी कॉल करू शकता. विद्यार्थ्यांना जर तुम्हाला Seat secure करायचं असेल आणि स्ट्रॉंग फ्युचर कधी बनवायचं असेल तर योग्य मार्गदर्शन घ्या. लक्षात ठेवा, Seat मिळणं हे नशिबावर नाही तर स्ट्रॅटजीवर अवलंबून आहे. जसं मी तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज आणि खाजगी कॉलेजच्या सीटा दाखवल्या, तर या सीटाचा अनालिसिस करून तुम्ही समजू शकता की तुमचं जे Seat secure आहे ते प्रॉपर स्ट्रॅटजी असली, तुमचे प्राधान्य क्रमांक, तुमचे जे प्रेफरन्स आहे ते बरोबर कधी असले तर ते तुमचे चान्सेस वाढवून टाकतील कॉलेज सिलेक्शनसाठी. तर तुम्ही आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. अगदी 999मध्ये आम्हाला आमच्याकडून Round 3ची चॉईस फिलिंग करून घेऊ शकता. कसं आहे ना, तुमचं स्वप्न, तुमचं जे सिक्युअर फ्युचर आहे हेच आमचं उद्दिष्ट आहे. व्हिडिओ बघण्यासाठी जे तुमचे जे आज क्युरिसिटी होती तर हीच होती की बाबा आज आपल्याला काय नवीन भेटणार आहे याच्यामध्ये. तर आमच्या चॅनलवर अशीच इम्पॉर्टंट अपडेट आम्ही टाकत राहतो की ज्याच्यामुळे तुम्हाला हेल्प होईल. तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याच्यानंतर पुढे अशीच इम्पॉर्टंट अपडेट्स येणार आहे. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, मेसेज करा. पेड काउन्सिलिंगनंतर, पेड पेमेंटनंतर तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, तुम्हाला प्रॉपर गायडन्स दिला जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ बघण्यासाठी खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.